शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. राहुरी खुर्द येथील राजेश्वर कॉलनीमध्ये महिला दिन साजरा झाला. यावेळी गुलाब पुष्प देऊन कॉलनीतील सर्व महिलांचा सन्मान केला गेला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे विद्यार्थी कल्याण अधिकारी प्राध्यापक कवी डॉक्टर महावीर सिंग चौहान यांना आमंत्रित केलं गेलं. डॉक्टर महावीर चौहान यांनी उपस्थितांना आपल्या पहाडी आवाजात कविता गायन करत अनोख्या शैलीनं प्रबोधन करून मंत्रमुग्ध केलं.
जाळल्या किती, जळाल्या किती, जाळतील किती, जळाव्या किती, नारी शापाची तुम्ही बाळगा भीती, नारी शापाची तुम्ही बाळगा भीती. जाळल्या किती, जळाल्या किती, जाळतील किती, जळाव्या किती, नारी शापाची तुम्ही बाळगा भीती. कुणाची ती लेक, कुणाची सून, कुणाची ती भाची, कुणाची बहीण, कुणाची ती माय प्रेमाची सावली, सृष्टीची निर्माती ही माय माऊली, सृष्टीची निर्माती ही माय माऊली. कधी सती जळे कधी सौभाग्यवती, नारी शापाची तुम्ही बाळगा भीती. संसाराची स्वप्ने ती येते घेऊनी, आनंदात प्रेमाने जाते न्हाऊनी, सुखी मुली मुलांची स्वप्ने पाहुनी, जवळ सुख दुःखात पतीच्या राहुनी, रात्रंदिनी कष्ट रात्रंदिनी कष्ट लावून प्रेमाच्या वाती, नारी शापाची तुम्ही बाळगा भीती, नारी शापाची तुम्ही बाळगा भीती. तर महिला जरी असलात तुम्ही सर्व इतिहास घडवणार आहात. तुम्ही आहात जे काही इतिहास घडवला आहे, जे काही रामायण घडवलं आहे, जे काही महाभारत घडवलं आहे आणि परत शिवाजी महाराजांना घडवलेलं आहे.
साने गुरुजी, श्यामची आई तुम्ही वाचलीच आहे, है ना, सर्वच आहे. आणि विशेष तुम्हाला आता सांगितलं शर्मिष्ठाने जे सांगितलं, खरोखर तुम्ही इथे ज्या बसल्या आहेत ह्या फक्त आणि फक्त सावित्रीबाई फुले यांच्यामुळे बसलेल्या आहात. तर मी त्यांना वंदन करतो, त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि त्यानंतर खूप चांगले असे आपल्याला पहिले तर जिजाबाईंचं तर सर्वांना माहितीच आहे. जिजा जिजाऊंनी शिवराय घडवले, छत्रपती केलं त्यांना. आणि ही हे राज्य व्हावे हीच स्त्रीची इच्छा जे बाळकडू दिलं, त्यांना सर्व तयार केलं.
यावेळी वंदना दळवी, शर्मिष्ठा डोंगरे, कांचन गाडे, सारिका वाघचौरे, शोभा कुलथे यांसह अनेक महिलांनी आपापली मनोगतं व्यक्त केली.
असो पुरुष वा असो स्त्री स्वयंसिद्ध नच कोणी, असो पुरुष वा असो स्त्री स्वयंसिद्ध नच कोणी, परस्परांविना अपूर्ण दोन्ही घेई नीट बुघोनी. त्यांच्या या ओळी स्त्री पुरुषांच्या स्थानाचे समर्पक वर्णन करतात. स्त्री आणि पुरुष या संकल्पना परस्पर पूरक तर आहेतच, पण परस्परांशिवाय अपूर्ण देखील आहेत. स्त्री पुरुषाची नाती ही साखळीसारखी असतात. या नात्यांच्या कड्या एकमेकात गुंफल्या जाऊन एक साखळदंड तयार होतो आणि तो जर मजबूत होऊन टिकायचा असेल तर त्यात स्त्रीचं महत्त्व हे तितकंच अग्रगण्य ठरतं.
सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयाच्या उपप्राचार्य प्राध्यापक सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक बाळासाहेब डोंगरे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी साहेबराव गाडे, प्राध्यापक प्रकाश साबळे, दशरथ दळवी, सतीश घोडके, दादासाहेब खोजे, आयुब पठाण यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन अश्विनी कुमावत यांनी केलं तर दिलीप क्षीरसागर यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजेंद्र खोजे, बाबासाहेब पोपळघट, संतोष ढाकणे, अविनाश खडामकर, सुयोग पवार, अवि ढोकणे, रवींद्र खोजे, संदीप गाडे, अमोल वाघचौरे यांनी प्रयत्न केले आणि महिलांचंही त्यांना सहकार्य मिळालं. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे O P D case paper free. चारशे रुपयात सोनोग्राफी आणि शंभर रुपयात एक्स रे. लॅब तपासणीवर पन्नास टक्केपर्यंत आणि औषधींवर वीस टक्केपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न.